नमस्कार मित्रांनो, हे लातूरचं काम आहे आणि शे या शेडची साईज आहे छत्तीस बाय सव्वीस. तरी बांधकाम, फरशी, पत्र्याचं शेड आणि सर्व काम म्हणजे आम्हीच केलेलं आहे. आणि सध्या हे बांधकाम काम चालू आहे. आणि असेच पत्र्याचे शेडचे कामं जरी कोणाचे करायचे असतील तर योग्य दरात करून दिली जातील. त्याच्यावरती आम्ही मोबाईल नंबर पण देणार आहोत. आणि जर का कोणाचं गावाकडे किंवा बाहेर कुक्कुटपालनचे हे ते शेड जर कोणाचे असतील गोट्याचे, तर योग्य दरात करून दिले जातील. एस एस फॅब्रिकेशन, मेन आंबुलगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि चांगले झाले का नाही ते कमेंटमध्ये सांगून द्या. आणि मग काय लगेच धुमस करायचं चालू झालं. म्हणजे वीट बांधकाम संपल्याच्या नंतर धुमस करून घेतलं, नंतर त्याच्या पाईपा मारून घेतले, आडवे पाईप. आता पत्र्याचं काम चालू करायचं होतं, तेवढ्यात साईडचे पत्रे मारून अगोदर घेऊ म्हणलं, परंच्या त्याच्या उभा वरचे पत्रे ते वर, नंतर वरचे पत्रे मारल्याच्या नंतर साईडचे पत्रे मारून फरशीचं एक काम होतं. शेवटी फायनल फरशी. पत्रे कसे आले ते योग्यच सांगा.
राम.
पत्रे का
हाँ,
चलती पे खड़ा है.
अच्छा करे, बाप का नाम कमाया, पचास था तो वो सब घसते आया है. अच्छा करे.
कल तुम जरा जल्दी आओ भगा, वो पाइपलाइन का काम करे तक ये मैं पंच मार के लेता हूँ. है टूटता नहीं, फिर साथ टूटना पड़ता है. ढीला चुप नहीं होता, वेल्डिंग काम से नहीं होता.